नमस्कार. अहिल्याबाईंचं चरित्र जाणून घेत असताना अहिल्याबाईंबद्दल इतर लोकांचं मत काय होतं हेही जाणून घेणं गरजेचं आहे. शत्रू काय म्हणाला यावरनंच ते व्यक्तिमत्व किती श्रेष्ठ होतं हेही आपल्या लक्षात येतं. त्यावेळेसचे ब्रिटिश व्हाईसरॉय हे अहिल्याबाईंच्या राज्याला आदर्श राज्याचं मॉडेल मानत असत. व्हाईसरॉय म्हणाले होते की अहिल्याबाई ही सर्वश्रेष्ठ मुत्सद्दी आणि आदर्श राजकारणी आहे. जॉन माल्कस यांनी लिहून ठेवलेलं आहे की अहिल्याबाईंचं राज्य हे आदर्श राज्य आहे. अहिल्याबाईंचा देवभोळेपणा हा त्यांनी कधी इतरांवर लादला नाही. जनतेचं कल्याण करणं, जनतेची सोय सुविधा देणं एवढंच फक्त ध्येय अहिल्याबाईंनी आयुष्यभर जपलं. नाना फडणवीस हे पेशवाईतले चाणक्य हे अहिल्याबाईंबद्दल म्हणतात की तुम्ही शिंदे, होळकर हे श्रीमंतांचे बरोबरीचे सरदार. तुमचं व्यंग हे सरकाराचं व्यंग हे अहिल्याबाईंना चांगलं माहिती आहे. अहिल्याबाई ही दूरदर्शी व धूर्त बाई आहे. पुण्याचा दरवाजा हा माहिष्मती आहे हे आम्हाला समजले. त्याच पद्धतीने राज्याचा शत्रू निजाम हा अहिल्याबाईंच्या राज्याला आदर्श राज्याचं मॉडेल माने. तो म्हणतो की अहिल्याबाई या सुभेदारीचं भूषण आहेत. अहिल्याबाईंनी नेक जागी खर्च करून आपला देह ईश्वरार्पण केला आहे. जी परलोकीची अहिल्या होऊन गेली त्याचीच प्रतिकृती ही बाई आहे, याच्यामध्ये शंका नाही. प्रसिद्ध इतिहासकार यदुनाथ सरकार यांनीही म्हटलं आहे की आता अस्सल कागदपत्रांनिशी हे सिद्ध करता येतं की अहिल्याबाईंनी जो दानधर्म केला तो काही केवळ त्यांचा देवभोळेपणा नाही. अहिल्याबाईंनी जे सगळं काम केलं ती राज्यासाठीची सगळी संस्कारपीठे आहेत आणि त्या राज्याच्या राष्ट्रीय पाठशाळा आहेत. अशा या आदर्श राजकारणी, मुत्सद्दी आणि समाजाचं हित बघणाऱ्या राणी, आपण त्यांचा आदर्श घेतला पाहिजे, त्यांच्याबद्दलचं वाचलं पाहिजे आणि तो आदर्श आपल्या आयुष्यात आपण मांडला पाहिजे. धन्यवाद.